नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांसोबत आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत देवेंद्र बरडे सर, जे बुलढाणा जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे सचिव आहेत बुलढाणा जिल्ह्याचे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या संघटनेच्या नेमक्या काय मागण्या आहेत, सरकारकडं त्यांचं काय मागणं आहे आणि ही संघटना नेमकं काम कसं करते. सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला सांगा, जी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून आपण जिल्हाभर काम करताय. संघटनेची स्थापना कधी झाली आणि नेमक्या ग्रामसेवकांच्या काय समस्या आहेत?
राज्यभरात आमचे जवळजवळ 22,000 ग्रामसेवक ग्रामीण भागात काम करतात आणि ग्रामीण भागातल्या ह्या अनंत अडचणींसोबत लढा देत असताना आमच्या सभासदांनाही खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणी निर्माण होण्यातून ह्या संघटनेचा जन्म झालेला आहे. राज्यभर संघटना एकदम चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि आपल्या जिल्ह्यात, बुलढाणा जिल्ह्यात जवळजवळ 700 ग्रामसेवक कार्यरत आहे आणि जिल्हाभरातही संघटनेचं काम एकदम चांगलं आहे आणि जिल्हाभर जो काही विकासाचा महामेरू म्हणून आपण महाराष्ट्राला मिरवतो त्यात आमचा नक्कीच सिंहाचा वाटा आहे, कारण ग्रामीण भागाची जडणघडण ही सगळी आमच्या हातात आहे.
निश्चित मला सांगा की संघटना जी काम करते तर राज्यभरात किती तुमचे जे सभासद आहेत किंवा राज्यात राज्य सरकारकडं तुमची काय मागण्या आहेत, त्या संदर्भात काही आपण पाठपुरावा केलेला आहे का, काय सांगा?
राज्यभरात आमचे 22,000 ग्रामसेवक आज रोजी कार्यरत आहे आणि आमचे राज्याध्यक्ष माननीय श्री निकम साहेब यांच्या नेतृत्वात राज्य संघटनेचं काम योग्य दिशेनं चालू आहे आणि पंचायत विकास अधिकाऱ्याची फाईल आज रोजी राज्य शासनाकडे आमची प्रलंबित आहे आणि कित्येक दिवसाची ही मागणी आम्ही रेटून धरतो, परंतु अद्यापही आम्हाला शासनाकडून पॉझिटिव्ह पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नाही. आणि 2005 नंतरचा जो विषय आहे की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीपूर्वी जे ग्रामसेवक बंधू नंतर लागले आमचे 6 जानेवारी महिन्याच्या 6मध्ये लागले, काही फेब्रुवारीत लागले, त्यांना पेन्शन देणं गरजेचं होतं कारण ते जुन्या जाहिरातीत भरती झालेले, परंतु ते सुद्धा प्रलंबित आहे. ते बांधव हायकोर्टात जाऊन त्यांनी निर्णयसुद्धा लावून घेतला स्वतःच्या हक्काने, परंतु अद्यापही शासन स्तरावरून त्याबाबत आदेशित करण्यात आलेले नाही.
मला सांगा की संघटना ग्रामसेवक आहेत किंवा त्यांच्यासोबत अजून कर्मचारी जे आहेत काम करणारे, पंचायत समितीचेही कर्मचारी आपल्यासोबत मला वाटते येतात, परंतु त्यांच्या कार्यालयीन काम आणि तुम्हाला फील्डवर जाऊन काम करावं लागतं. असं असताना ग्रामीण भागातले जे काही समस्या आहेत त्यांच्याशी तुमचे डायरेक्ट संबंध येतात. असं असतानाही आपण जे ग्राउंड लेवलवर कामं करतात तर शेतकरी जे आहेत किंवा गावातले जे काही प्रश्न आहेत ते निकाली काढण्यासाठी ही अपुरी कर्मचाऱ्यांची जी काही अपुरी हे आहे तर त्याची जी अतिरिक्त जो भार आहे तो सर्व तुमच्या कर्मचाऱ्यांवर येतो. तर त्या संदर्भामध्ये नवीन जे काही कर्मचारी भरण्याच्या प्रक्रियेला इथंच म्हणजे बॅकलॉग म्हणता येईल त्याला, बॅकलॉग भरला गेलेला नाही, तर त्या संदर्भात तुम्ही शासनाला काय?
शासनाला एकच विनंती आहे की ग्रामपंचायतीचा जो आकृतीबंध आहे तो आजच्या गरजेनुसार सुधारित होणं गरजेचं आहे. शासनाने जो कम्प्युटर ऑपरेटर ग्रामपंचायतीला नेमून दिला त्याला पगार कंपनी देते आणि कंपनी पर ग्रामपंचायत जवळून जेवढा निधी घेते त्या निधीच्या बदल्यात त्या कर्मचाऱ्याला सुद्धा पुरेसा पगार देत नाही आणि त्याच्याकडून काम पूर्ण महिनाभर करून घेतले जाते आणि एक 3-4 हजारावर तो महिनाभर काम करतो. तर शासनाला विनंती आहे की तोही ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून त्याला ग्रामपंचायतला हस्तांतरित करावं आणि हे जे 1.5-1.5 लाख रुपये पर ग्रामपंचायत जातात ते स्टॉप करावे. म्हणजे त्या 1.5 लाखातून काय ग्रामीण भागाचा विकास करायला मदत होईल ग्रामपंचायतीला. आणि दुसरं एक अजून सांगू इच्छितो मी की नगरपालिकेसारख्या ठिकाणी एक नगरपालिका सांभाळायला कमीत कमी शासनाचे 50 ते 60 कर्मचारी असतात, परंतु आम्ही ग्रामसेवक बंधू एक नगरपालिकेच्या खालोखाल ग्रामपंचायत सांभाळायला एकट्याच्या अंगावर पूर्ण भार असतो. ना आमच्याजवळ शाखा अभियंता असतो, ना कुठला स्टाफ असतो. तिथे नगरपालिकेत प्रत्येक विभागाला वेगवेगळा अधिकारी असतो आणि तो त्याचा विभाग तो सांभाळत असतो. ग्रामीण भागात पूर्ण विभागाची जबाबदारी एकट्या ग्रामसेवकावर येऊन पडलेली आहे.
मला सांगा की शासनाकडं ग्रामसेवकांच्या काय नेमक्या मागण्या आहेत आणि आता जो जुनी पेन्शन योजनेचा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे त्यामध्ये आपली भूमिका काय?
शासनाकडे महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन सर्वांना लागू करावी, कारण नवीन लागलेले कर्मचारी आणि जुने लागलेले कर्मचारी काम सारखंच करताय, फक्त त्या वेतनमध्ये त्यांच्यात भेदभाव नको बा. समान काम समान वेतन द्यायला काहीही अडचण नाही. तर शासनाने 2005 पूर्वीचीच पेन्शन कायम ठेवावी आणि NPS ही रद्द करावी अशी शासनाला कळकळीची विनंती आहे.
निश्चितच सर, एक प्रश्न या ठिकाणी आहे की सातत्यानं जुनी पेन्शन योजनेसाठी बरेच कर्मचारी किंवा बऱ्याचशा संघटना ज्या आहेत संपावर जात असतात. सध्याही आपला संप सुरू आहे, तर हा संप कधी मिटेल, काय नेमकं या संदर्भामध्ये तुमच्या कर्मचाऱ्यांमध्ये काय चर्चा वगैरे काय सुरू आहे?
काल आमच्या समन्वय समितीने आणि शासनाने चर्चा केली, परंतु चर्चेअंती लेखी आश्वासन कुठल्याच प्रकारचं मिळालेलं नाही. या अगोदरही आम्ही संप केला होता, परंतु त्यावेळेस आम्ही पूर्ण जनतेचा विचार करून आणि काही थोड्याफार मागण्या मंजूर करून संप तो संपवला होता. परंतु काल झालेल्या चर्चेअंती जे जे ठरलं ते लेखी जरी दिलं तरी संपाबाबत समन्वय समिती विचार करेल अशी आम्ही आशा करतो आणि शासनही थोडंफार पॉझिटिव्हली घेऊन होईल तेवढ्या लवकर संप आमचा मागे घेण्याला शासन मदत करेल अशी एक आशा बाळगतो.
निश्चितच या ठिकाणी जी जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा जो आहे हा सर्वच डिपार्टमेंटमधल्या कर्मचाऱ्यांचा आहे. तो शासनाने याकडे लक्ष देऊन हा मार्गी लावावा अशी भावना जी आहे या ठिकाणी बर्डे साहेबांनी व्यक्त केलेली आहे. यासह इतरही भागात आपण नवीन मान्यवरांसोबत भेटूया, त्यांच्याशी चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra Buldhana.